जे व्यक्त केले त्याप्रमाणे पडद्यामागे काही घडत असेल तर वेगळा निकाल लागेल अशी स्थिती आहे.
खरं. मृणालताई, वडाळा हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो अस्तित्वात आला म्हणजे दोन हजार नऊ मध्ये, तेव्हापासून सतत कालिदास कोळंबकर यांचंच इथं वर्चस्व राहिलंय. म्हणजे मुळात ते शिवसैनिक होते, नंतर ते नारायण राणेंसोबत काँग्रेसमध्ये आणि पुढे भाजपामध्ये असा त्यांचा प्रवास आहे. पण लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र वडाळ्यामध्ये युतीचे उमेदवार हे पिछाडीवरती होते. आता उद्धव सेनेचे उमेदवार आणि मुंबईच्या माजी महापौर श्रद्धा जाधव या निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांना कशी लढत देतील?
खरं तर कालिदास कोळंबकर यांचं निवडून येणं हा एक विक्रम आहे. तिथे पोलीस वसाहती मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्या पोलीस वसाहतींमधल्या संपर्काच्या जोरावर कोळंबकर निवडून येतात. त्यांनी पक्ष वगैरे जरी बदलले असले तरी ते कोणावर टीका करत नाहीत, कोणाचं वाईट चिंतत नाहीत. हा माणूस आपल्याला सतत उपलब्ध आहे, आपल्या हाकेला ओ देतोय म्हणून त्यांना मतदान केलं जातं. श्रद्धा जाधव यांच्या निमित्तानं उबाठानं त्यांना आव्हान उभं केलंय हे मात्र खरंच खरं आहे. श्रद्धा जाधव यांचे पती देखील समाजकारणात, राजकारणात, शिवसेनेत तिथे सक्रिय आहेत. पण श्रद्धा जाधव यांची मतं ओढायला मनसेच्या स्नेहल जाधव या जर यशस्वी झाल्या तर कालिदास कोळंबकर यांना अडचण येणार नाही. सध्या मुंबईमध्ये असं जाणवतंय की महायुतीला पोषक वातावरण इथे आहे. लोकसभेचे निकाल वेगळे असले तरी लोकांमध्ये कुठेतरी लाडकी बहीण योजना किंवा वेगवेगळ्या पद्धतीच्या योजनांचा परिणाम तरी जाणवतोय किंवा मुंबईत ज्या पायाभूत सुविधांमध्ये वाढ झाली आहे त्याबद्दलची एक कृतज्ञता तरी आहे. तो कुठेतरी लाभ कोळंबकरांना होऊ शकेल आणि कदाचित ते हा मतदारसंघ पुन्हा राखतील असं आत्ता तरी वाटतंय.
शैलेंद्रजी, सायन कोळीवाडा मतदारसंघ असेल किंवा धारावी मतदारसंघ असेल, मला वाटतं.